चला तर मंडळी, तुमचं माझ्या किचनमध्ये म्हणजेच मोनिका मराठी किचनमध्ये स्वागत आहे. तर इथं मी तुमच्यासाठी छान छान रेसिपी घेऊन येत असते आणि त्याही एकदम सोप्या, साध्या आणि छान तयार होणाऱ्या रेसिपीज. तर इथे मी तुमच्यासाठी खूप छान रेसिपी घेऊन आलेले आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. इथे खूप छान आज शेंगदाण्याचे लाडू इथं आज मी बनवलेत, जे लहान मुलांसाठी खूप जास्त चांगले आहेत. तर मुलांना इतर गोड पदार्थ देण्यापेक्षा तुम्ही एक शेंगदाण्याचा लाडू मुलांना नक्की द्या, यामुळे मुलांना खूप फायदा होतो. तर चला आता मस्त रेसिपी तयार करूया. इथं 2 वाट्या शेंगदाणे घेतलेत, छान व्यवस्थित मी निसून वगैरे ठेवलेले. त्यानंतर घ्यायचे, शेंगदाण्यामध्ये कीड वगैरे असू शकते, तिथं व्यवस्थित शेंगदाणे भाजून घ्यायचे. खूप जास्त मोठा गॅस करून शेंगदाणे भाजायचे नाही, मीडियम गॅस करून शेंगदाणे भाजायचे, म्हणजे व्यवस्थित भाजले जातात. जेव्हा शेंगदाणे भाजतात तेव्हा त्याची साल जी असते ना ती अशी वाजते, त्यामुळे आपल्याला समजतं की शेंगदाणे आतपर्यंत व्यवस्थित भाजले गेले. त्यानंतर इथं घेतला आहे मी सेंद्रिय जो गूळ असतो ना तो घेतला आहे. तो 1.5 वाटी गूळ मी खिसून घेतला आहे. इथे बघा छान आता मी शेंगदाणेसुद्धा माझे छान थंड झालेत. खूप जास्तसुद्धा मी थंड केलेले नाहीत, मीडियम आहेत. म्हणजे कसं जेव्हा आपण शेंगदाणे हे वाटून घेऊ ना मिक्सरमधून त्यावेळेस छान हे बारीक होतील. आपल्याला यामध्ये जेव्हा हा जो गूळ आहे ना तो घालायचा आहे ना, त्यामुळे जर आपण खूप जास्त गार केले ना तर याला बाइंडिंग व्यवस्थित येणार नाही, त्यामुळे मीडियम हलके गरम शेंगदाणे असले पाहिजेत. तर चला आता हे छान मिक्सरच्या भांड्यामधून मी बारीक करून घेतलेत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे छान बारीक झालेत. अशाच पद्धतीचे आपल्याला पाहिजेत. त्यानंतर इथं जो गूळ मी खिसून ठेवला होता तो घालून घेतला आहे. तर हे बघा आता आपल्याला हे खूप जास्त म्हणजे बारीक करायची गरज नाही, आपल्याला हे फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे मिक्सरमध्ये फक्त चालू बंद असं करत आपल्याला हे 2 ते 3 मिनिटासाठी बारीक करून घ्यायचे. तर खूप जास्त आपल्याला याला वाटत बसायची गरज नाही आहे. तर हे झालेले आहे आता. इथे तुम्ही बघू शकता छान यामध्ये जो गूळ आपण खिसून घातला होता ना हा छान मिक्स झालेला आहे. तर बघू शकता छान हे मिश्रण तयार झाले. हे बघा छान तयार झाले. यामध्ये जे थोडे थोडे शेंगदाणे राहिलेत ना हे लाडवांमध्ये खाताना खूप जास्त छान लागतात. तुम्हाला एकदम बारीक आवडत असेल तर तुम्ही तसंसुद्धा करू शकता, पण मी थोडेसे शेंगदाणे म्हणजे मला आवडतात ते.
इथं बघा, मी छान मिश्रण हाताने चोळून घेतलं. त्यानंतर यामध्ये मी 2 चमचे तूप घालणार आहे. तूप लहान मुलांसाठी खूप छान असतं, त्यामुळे थोडंसं तूप नक्की घाला. नाही घातलं तरी चालेल, पण घाला तुम्ही तूप थोडंसं. नंतर हाताने हे छान एकजीव करायचं. यामध्ये गूळ, तूप आणि शेंगदाणे छान मिक्स झाले पाहिजेत. हे बघा, अशा पद्धतीने एकदम पटकन हा लाडू बांधला जातो. खूप जास्त म्हणजे मेहनत घ्यावी लागत नाही. तर चला आता आपण सगळे लाडू छान बांधून घेऊया. इथे बघा, एक छोटासा गोळा घेऊन मी हाताने प्रेस करते. खूप जास्त प्रेस करायची गरज नाही, हलक्या हाताने केलं तरी होऊन जातं. हे बघा, छान लिंबाच्या आकाराचे छोटे छोटे हे लाडू बनवायचे. खूप जास्त छान होतात हे लाडू. माझ्या मुलांना तर ते लाडू बघायला जास्त आवडतात खाण्यापेक्षा, की इतके छोटू छोटू हे लाडू आहेत. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा आणि दिवसातून एक लाडू मुलांना नक्की खाऊ घाला. यामुळे मुलांचं रक्त वाढतं, छान मुलांची ग्रोथ होते. इतर महागडे ड्रायफ्रूट मुलांना देण्यापेक्षा शेंगदाण्याचा लाडू हा नक्की मुलांना द्या तुम्ही, याचा खूप जास्त छान फायदा होतो. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर नक्की फॉलो करा.